उकळी आले चांगले, उकळी आले छान, तर्री पण आले एका साईडला.
कलर मस्त आहे ना? हां. हम्म.
आता इकडे एका साईडला फ्राय होतील आपले, पटापट हे पण करून घेऊया. आणि हे वेगळ्या पद्धतीने टेस्ट आहे ह्या टायमाला आम्ही म्हणजे मसाले नाही वापरतोय घरातले, fish fry मसाला नाही वापरलाय, हे पुदिन्याची चटणी बनवली आम्ही, त्याच्यामध्ये मस्त होतं हे, एकदम भन्नाट लागते.
हम्म. हम्म. हां,
तुम्ही करून बघा असं एकदम एक नंबर लागतात.
नक्की छान लागतंय. आणि ह्याच्यासोबत चटणी करायची ग्रीनवाली.
आणि आता हे आपण भाकस मासा आणला ना, तुम्ही याच्यामध्ये लेपा पण करू शकता, भारी होतात.
हां, लेपा घेऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गेलेलो बाजारामध्ये, आणलेली आहे मच्छी भाकस मासा, मोठा चांगला मिळाला आम्हाला, तर त्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. सोबतच आपण आणलेले आहेत शिंपल्या, तर शिंपल्यांचं पण काहीतरी रस्सा किंवा सुकं करूया काहीतरी. बरेच दिवस आपण आपल्या चॅनलवरती रेसिपी दाखवला नव्हते, तर आम्हाला बऱ्याच जणांनी विचारलं होता रेसिपी तुमच्या दाखवा रेग्युलर, कारण आपल्या रेसिपी साध्या सोप्या असतात आणि ज्या बऱ्याच जणांना आवडतात बघायला. सो त्यासाठी म्हटलं आज करूया, बऱ्याच दिवसानंतर आपण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत. तर भाकस माशाचा रस्सा सुक्का काय करते, फ्राय करूया थोडंसं, असं सगळं करणार आहोत.
फ्राय थोडा थोडा फ्राय, थोडा रस्सा, असं सगळं करू. हो.
आणि सुरुवात करूया. आज प्रज्ञू आलेला बाजारामध्ये गेलेलो त्यावेळेस आमच्याकडे उरण नाका फिश मार्केट आहे, खूप मोठं फिश मार्केट आहे. सकाळच्या वेळेस गेलो की ताजी तिकडे मच्छी मिळते, तर तिकडे आपली ताई आहे, तिने आपल्याला चांगली व्यवस्थित भाकस, मोठा भाकस आपल्याला दिला आणि तिने कटिंग करून पण व्यवस्थित दिलेला आहे. ॲक्च्युली तुम्ही घरी आणणार होतो, परंतु तो घरी कापायला आपल्याला जमला नसता.
नाही जमणार, त्यांचं कसं ते सवय.
हां, त्यांना ते स्किल त्यांना माहिती आहे, हां त्यांना सवय आहे, त्यामुळे ते कापतात.
हां.
आणि छोटी मासे असेल तर आम्ही घरी आणतो शक्यतो, पण असे मोठे काय मासे असेल तर आम्ही शक्यतो बाजारातूनच कापून आणतो.
हो.
घरी तेवढा वेळ पण वाचतो आणि मग बरं पडतं करायला लवकर. तर चला आता बघूया कशा प्रकारे आपण घालतोय आणि काय तयारी आहे.
हो. खेकडा कोणी दिला एकच?
खेकडा दिला प्रज्ञूला एक, जिथे शिंपल्या घेतल्या ना तिथे खेकडा दिला.
हा का? हां, ह्या आहेत शिंपल्या रजनीसाठी.
शिंपल्या आणल्यात प्रज्ञूसाठी आणि हा एक खेकडा आहे प्रज्ञूसाठी. हा इकडे भाकस कट करून दिला व्यवस्थित.
भाकस मासा बघूया कट करून कसा दिलाय तो. मोठा आहे ना?
साईज चांगली होती, ताजा एकदम.
हम्म. हे असे मोठे मोठे आहेत ना, त्यांना फ्राय करू.
फ्राय करू, बाकीचे जरासा करू.
हम्म. हम्म.
आणि ही मच्छी टेस्टी लागते एकदम, जे खातात त्यांना माहिती आहे बरोबर.
हम्म. मच्छी म्हटलं की तिला स्वच्छ धुवावं लागतं.
मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे. सगळ्यात पहिले आपण तयारी करणार ती म्हणजे फ्राय मच्छी मॅरिनेशन करायचं.
नाही.
मच्छी फ्राय करायची आता, पण ती कशा पद्धतीने करायची ते जरा व्यवसायाला विचारूया आपण कशी करणार आहोत.
हां, हे आपण ग्रीन मसाला कसा बनवतो आपण, तसा ग्रीनमध्ये आपण फ्राय करणार आहोत.
हां, ग्रीन चटणी करतो तशी.
हा, ग्रीन चटणी करतो तशी. तर हे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आलं लागेल त्याच्यामध्ये, मिरची लागेल, लिंबू लागेल, त्याच्यानंतर हा पुदिना घेतलाय आणि आपली कोथिंबीर.
हां, पुदिना. हां, जास्त कोथिंबीर काय प्रमाण कसं काय घ्यायचं?
हां, कोथिंबीर जास्तच घ्यायची.
हां
पुदिनाचा फ्लेवर जरा स्ट्रॉंग असतो ना, तर आपण हे पाव घेतलं तर हे अर्धा तरी घ्यायचं.
हां, अच्छा.
हां.
लसूण पण बऱ्यापैकी घ्यायची, कारण लसूण जेवढे असेल ना चटणीमध्ये तेवढी टेस्ट लागते.
हो. हो.
मच्छीला लसूण पाहिजेच.
लसूण, त्याच्यानंतर आलं, तुकडं करून टाकायचे.
मिरच्या.
मिरच्या हे आपण करतोय पेस्ट फ्रायसाठी.
हां, पेस्ट फ्रायसाठी.
आपण म्हणजे पूर्ण हे ग्रीन ग्रीन करणार आता, असं म्हणजे मसाला नाही वापरायचा आपल्याला.
मसाला वापरायचा. हां, ग्रीनमध्ये.
आपला fish fry मसाला आहे, आपण नेहमी त्यात करतो. यावेळेस आम्ही असं ग्रीनमध्ये करतोय, म्हणजे पुदिना चटणी बनवून आलं लसूण पेस्ट करून सगळं लिंबू वापरायचं आहे.
पुदिना. जरा वेगळं काहीतरी.
असं कोथिंबीर भरपूर घेतले,
कोथिंबीर. हां,
फ्रेश कोथिंबीर आणि लिंबू पिळायचं थोडं, नंतर पिळायचं जरा वाटून घेऊया.
लिंबू नंतर पिळूया, जरा आधी मिक्सरला वाटून घेऊया थोडं.
आणि आमची बेबी आले,
हां, ट्युशनवरून.
प्रांजू दीदी, तुझ्या आवडीची मच्छी आणले.
कुठली?
हे बघ लेपा, मोठ्यातला लेपा.
थोडंसं पाणी ॲड करूया.
थोडं पाणी ॲड केलं आपण, चटणी वाटतं.
हां, चटणी वाटते.
हां, छान झाली चटणी.
वापरूया.
थोडंसं वाटून झाल्यानंतर लिंबू पिळायचं बघा.
अर्ध घेतलं पूर्ण.
ओके, पूर्ण अर्धा लिंबू घ्यायचा. छान पेस्ट तयार झालं एकदम, बघा एकदम पातळ.
मीठ घालूया त्याच्यात.
मीठ घालून घेऊया आणि हेच आपल्याला वापरायचं आहे. आणि तिखट पण टेस्ट केला बरोबर आहे एकदम, जसं पाहिजे तेवढं तिखट आहे.
हां,
मिरच्या घेतल्यात त्याच्यामध्ये,
चला आता ह्याला आपण थोडं मीठ लावून घेऊया.
मॅरिनेशन करतोय.
हां, त्याचं मच्छीला आतमध्ये मीठ चांगलं लागलं पाहिजे ना. आपण चटणीमध्ये पण मीठ घातलं आहे, पण ह्याला पण थोडंसं लावू.
अंदाजाने थोडं घालायचं आणि काय मसाला चांगला मुरतो आतमध्ये.
हां, थोडं थोडं.
मीठ खेचून घेतो ना.
हां, आणि थोडंसं आगळ. हे गावावर आंबट आहे.
आगळ आहे गावावरून आणलेला. तसं आपण वापरलं आहे लिंबू पण, पण आगळमुळे तर आणखीन चांगली चव येते.
प्रांजू दिदी आले बघायला, कारण ना प्रांजूला जास्त रेसिपीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे.
बघत असते ती,
हां, तिला आवड आहे ह्या गोष्टीची ना. प्रांजू मोठी होऊन कोण खूप बनशील.
शेफ बनणार आहे.
<laughs> आवड आहे माझी जेवण वगैरे काय बघायची करायची.
हां, लहानपणापासून रेसिपी बघितलं तिने.
हां, green fry.
Green fry
हम्म.
ती चटणी बनवली.
छान मस्त आगळ लावलाय आणि मीठ पण लावलंय, चांगलं मुरेल आतमध्ये. आणि नंतर आतमध्ये आपण चटणी वापरणार आहोत इकडे.
हम्म. हम्म.
एकदम जबरदस्त अशी रेसिपी तयार होणार आहे आपली.
हम्म.
पीस पण छान मस्त लांबडे लांबडे मोठे मोठे,
हम्म.
चांगलं मुरू दे. हे मुरेपर्यंत आपण मग रस्सा वगैरे घालून घेऊ.
हम्म. हम्म.
ग्रीन पूर्ण आपण मसाला पेस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये पुदिना सगळं वापरलेलं आहे आणि मस्त असं मॅरिनेशन झालं आहे.
हम्म.
मीठ वगैरे लावलं आहे व्यवस्थित पद्धतशीर अंदाजाने.
हम्म.
हे आपण साईडला ठेवूया 15-20 मिनिटं, अर्धा तास तरी हे चांगलं मुरेल आतमध्ये.
हां.
नंतर आपण फ्राय करायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर
ह्याचा रस्सा बनवूया.
इकडे रस्सा करून घेऊया.
ह्याचे आता साहित्य मी सांगते काय काय घ्यायचं ते.
हां,
मच्छीचा रस्सा आपण तयार करणार आहोत. त्यासाठी साहित्य हे मी दर टायमाला ओलं खोबरं घेते, तर सुकं खोबरं आज घेतलं आहे. सुकं खोबऱ्यामध्ये करणार आहे, ते भाजून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हा कांदा थोडासा भाजून घेतला आहे, जास्त नाही, थोडासा.
टोमॅटो घेतलाय.
आणि टोमॅटो घेतला आहे. हे लसूण आपल्याला फोडणीला लागतील. आता पहिले आपण वाटण तयार करून घेणार.
तर खोबऱ्याचे पहिले मिक्सरला असे तुकडे करून घेतले बारीक, एकदा फिरवून घेतलं, नंतर मग वरून कांदा घातला, ॲड केला,
कांदा टोमॅटो ॲड करायचा ह्याच्यात.
म्हणजे ते तुकडे राहत नाही असे.
हां, कोथिंबीर पण थोडीशी आपण ॲड केली आहे. आता हे वाटण परत वाटून घेऊया.
वाटण रेडी झालं आपला. कलर पण छान आलाय. भाजलेलं वाटण असल्यामुळे चांगला कलर पण येतो त्याला.
लसूण अशी चेचून घेऊया.
कोकम घेतलंय, फोडणी करूया आता. वाटण घालूया. हळद पावडर आपली. वेगवेगळ्या प्रकारचे आपले भरपूर सारे मसाले आहेत, तुम्ही आतापर्यंत घेतले असतील. आपली वेबसाईट सुद्धा आलेली आहे, त्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता.
हो,
तर आपले घरगुती मसाले, fish fry मसाला, fish curry मसाला, मालवणी मसाला, असे भरपूर सारे मसाल्याचे प्रकार आहेत, तर तुम्ही ते ऑर्डर करू शकता.
सगळे. हो
इकडे मसाला जवा शिजलेला आहे, याच्यामध्ये एवढी मच्छी भारी लागते ना, जबरदस्त. एका साईडला फोडणीची तयारी आहे, मॅरिनेशन मस्त मुरतंय चांगला. मसाला घातलाच ना यामध्ये, थोडा मसाला ॲड केला थोडा.
हो. ग्रेव्हीला चांगलं भाजलं ना थोडंसं तेल सुटेपर्यंत, तर ते मच्छीला पण अशी तरी येते छान.
हां, तर्री येते चांगली. हां,
ते तेल सुटलं पाहिजे, पूर्ण अशी ग्रेव्ही भाजली पाहिजे, मग तरी छान येते.
थोडं ॲड करू,
करा ना.
करू आता. कोकम आहे, कोकम पण ॲड करून घेऊया. बस सगळे घालू ना. अंदाजाने पाणी ॲड केलं आपण. छान मस्त होता पाणी घातलं अंदाजाने, आणि उकळल्यानंतर आणखी ते घट्ट पण होणार आहे.
आता आपण हे मच्छीचे पीस आहेत त्याच्यामध्ये घालूया, ॲड करूया.
पीस ॲड करूया.
हे आहे अंडा आहे,
हां,
छान मस्त तर करी. आणि कोकमचा आंबटपणा मस्त सुटेल त्याच्यामध्ये.
आंबटपणा येणार ना,
छान पूर्ण शिजेपर्यंत ह्याच्यावरती झाकण मारून ठेवू, म्हणजे ते वाफेने ना त्याचा फ्लेवर छान उतरतो त्याच्यामध्ये.
पूर्ण फ्लेवर आतमध्ये उतरणार आहे. हे मच्छीचा रस्सा.
बाजारामधून दर टायमाला नवीन नवीन मच्छी आणायची आणि त्या मच्छीची टेस्ट वेगळी असते. असं काही फिक्स नाही, खूप वेगवेगळ्या प्रकारची आम्ही मच्छी आणत असतो. आणि आमचं गाव हे खाडी किनारी असल्यामुळे आमच्याकडे मच्छी सर्रास असते आणि गावी असल्यावरती पण मच्छी दररोज आमच्या गावी येते.
हो.
आत्ता ते सगळे वार वगैरे पाळले, पूर्वी ते लोक दररोज मच्छी खायचे. तर ते आमच्याकडे आहे सिस्टम पहिल्यापासूनच आहे. जे खाडी किनारी राहतात त्यांना माहिती आहे, जे कोळी आहेत किंवा जे मासेमारी करतात त्यांचं हे नेहमीच आहे, कॉमन आहे. तसंच आमचं हे मच्छी आज भाकस माशाचा कालवण रस्सा. प्रांजल बनवते काय सँडविच. आज सुट्टी आहे, सुट्टीचा खेळ चाललाय का प्रज्ञूचा? पत्त्यांचा गेम. काय बनवतेस? बिल्डिंग. उकळी आले चांगले, उकळी आले छान, तर्री पण आले एका साईडला.
कलर मस्त आहे ना? हां.
थोडंसं हलवून घेतलंय, शिजू दे अजून.
अजून 5 मिनिटं अजून शिजू दे चांगलं. हां.
मॅरिनेट झालंय व्यवस्थित. हा.
रवा घेतलाय थोडा, थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स केलंय.
आणि मीठ थोडंसं घेतलंय.
हां, आणि मीठ. हां,
तवा तापला व्यवस्थित, आता तेल गरम होईल, नंतर फ्राय करायला सुरुवात करणार आहोत आपण.
तवा तापलाय चांगला.
मस्त झालंय, मुरलाय चांगला आतमध्ये.
मुरला आतमध्ये छान मुरलाय.
फ्राय होतात मस्त. तांदळाचं पीठ आणि रवा. हा एक नंबर. बघा रे मम्मी काय करते बघा रे, हे बघ
थोडंसं.
मस्त होते फ्राय, छान उकळी आले. मगाशी चेक केलं होतं, आता अंदाजाने मीठ घालून घेऊया. मच्छीमध्ये कसं काय शिजायचं असं हे नसतं, सुरुवातीला आपण घालू शकतो. उकळी काढल्यानंतर आपण घातलंय. छान अशी मस्त उकळी शिजल्या पण शिजते लगेच मच्छी.
नक्की शिजायला नाही. तेव्हा मी बोलते ना, मी तरी हे बघा अशी येते ना थोडीशी.
तर्री आली मस्त. हे बघा, एक अजून एक 10 मिनिटं मंद आचेवरती शिजवून घेऊ, हे आपले रेडी होईल. आता इकडे एका साईडला फ्राय होतात आपले, पटापट हे पण करून घेऊया. आणि हे वेगळ्या पद्धतीने टेस्ट आहे ह्या टायमाला. म्हणजे मसाले नाही वापरत घरातले, fish fry मसाला नाही वापरलाय, हे पुदिन्याची चटणी बनवली आहे त्याच्यामध्ये मस्त होते. हे थोडंसं स्पायसी केलं, म्हणजे तिखट मसाले हे पण घातले, मिरच्या पण वापरल्या त्यामध्ये, एकदम भन्नाट लागते.
हिरव्या मिरच्या वापरल्यात ना. हां,
तुम्ही करून बघा असं एकदम एक नंबर लागतात.
नक्की छान लागतं. आणि ह्याच्यासोबत चटणी करायची ग्रीनवाली.
आणि आता हे आपण भाकस मासा आणला ना, तुम्ही याच्यामध्ये लेपा पण करू शकता, भारी होतात, सेम टेस्ट असते.
हां, लेपा करू शकता.
आणि लेपा वगैरे हे फ्राय करायसाठी एकदम भारी मच्छी आहे, टेस्टी मच्छी असते.
फ्राय आपली मस्त शिजलेली आहे, कलर पण छान आलाय. हे बघा, काढून घेऊया. वा, दिसायला पण मस्त एकदम दिसतंय. चांगला मुरला आहे, याचा खमंगपणा मस्त सुटलाय फ्राय झाल्यानंतर. कारण मच्छी टेस्टी लागते खूप.
आता अशा प्रकारे आपण बाकीच्या पण सगळ्या फ्राय करून घेऊया.
बाकीचे पण करून घेऊया. लांबड्या तुकडे ते सगळे करून घेऊया फ्राय.
हां,
आणि मोठे मोठे पीस आहेत बघा, मोठा भाकस मासा होता, छान एकदम झालाय, फ्राय झालाय, रस्सा पण बनलाय. प्रज्ञूच्या आवडीचा आहे, काय आहे असं उकडलेलं त्याला आवडतं. मी म्हटलं याचा रस्सा पण करूया नंतर. तर हे प्रज्ञूला आवडतं, असं उकडून दिले मस्त खायला. सिम्पले प्रज्ञू, प्रांजू तुला आवडतं कसा? प्रज्ञूला आवडतं असं, प्रांजूला नाही आवडत असं, त्याला रस्स्यामधलं आवडतं. त्याला उकडून दिलं असं कसं लागतंय?
मस्त आहे.
चिंगम सारखं ना? चिंगम आहे का तू? <laughs> त्याला आवडतं खायला. आता बसलो आम्ही टेस्ट करण्यासाठी, रेडी झाले सगळं. आणि रेसिपी एकदम भन्नाट बनलेली असणार, कारण फ्राय एकदम भारी झालाय. थोडंसं मगाशी प्रांजूने टेस्ट केलं, प्रांजू म्हटली मस्त झालंय. आणि शिंपल्यांचं पण करायचं आहे, नंतर करू आपण, संध्याकाळी करायचं ते. आता प्रज्ञूला फक्त उकडले खाण्यापुरते, आणि तो खातोय, त्याने मस्त एन्जॉय केले मगाशी ना प्रज्ञू?
सिंपल
शिंपले शिंपल्या, वा जबरदस्त.
झाले.
भाकस मच्छी आणली होती, त्याचा मस्त फ्राय केला आणि जबरदस्त असं मॅरिनेशन करून छानपैकी सजवलेलं आहे ताट आहे पूर्ण एकदम. आणि इकडे ग्रीन चटणी बनवली आहे, याच्यासोबत एकदम भारी लागणार आहे आणि सजवलं छान. इकडे हे करी केली आपली भाकसची रस्सा सुकट केला थोडासा, कांदा लिंबू भात, असं हे मेजवानी आज.
भात
छान आहे.
वेगळा काहीतरी. हां, शिजलंय ना छान?
शिजलं मस्त एकदम आणि चव पण मस्त आहे. मसाला आहे. हॉटेलमध्ये खातो ना आपण स्टार्टरमध्ये, तसंच
हां
लॉलीपॉप
आहे.
ना, तसंच ना.
सेम लॉलीपॉप मध्ये असं वाट.
रॅप
मच्छीला टेस्ट थोडी आहे ना, मॅरिनेट पण छान झालंय, मुलांना जास्त आवडणार.
प्रज्ञाने खाऊन दाखव, आवडला?
आवडला.
fish लवर आहे.
चटणीसोबत मस्त लागते बघा.
हो.
आणि ही मच्छी मांसल असते, एवढं भारी लागतं ना. हे बघा,
काटा नसतो जास्त.
काटा ना सिंगल काटा, चटणीसोबत भारी लागतं एकदम.
तर प्रांजू बोलते आता रश्श्याची भाताबरोबर टेस्ट प्रांजू सांगणार आहे. बघ टेस्ट करून कसा झालाय रस्सा.
मस्त.
तर बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये छान रेसिपी दाखवली वर्षाने. भाकस माशाचा फ्राय केलाय, रस्सा जबरदस्त झाला होता आणि मुलांना आवडला. आणि शिंपले आणले त्याचा काहीतरी संध्याकाळी बनव काहीतरी, तशा प्रकारची आजची रेसिपी तुम्हाला दाखवली आहे.
हां.
बऱ्याच जणांना माहिती आहे आपण मसाले विकतो, तर मसाले पूर्वी आपण व्हॉट्सअपवरती ऑर्डर घ्यायचो, आता पण घेतो. परंतु जर तुम्हाला व्हॉट्सअपवरती ऑर्डर करायला जमत नसेल किंवा तुम्हाला वेबसाईटवरती ऑर्डर करायचं असेल तर आपली वेबसाईटसुद्धा लॉन्च झालेली आहे. वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला इकडे स्क्रीनवरती दिसेल वेबसाईटचं नाव किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तिथून तुम्ही आपले मसाले ऑर्डर करा. भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत मसाल्यांच्या. आणखीन काही गावाकडचे प्रोडक्ट पण आपण त्यामध्ये ॲड केलेत आणि आणखीन आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. ड्राय fish वगैरे आपण लवकरच लॉन्च करतोय, त्या पुढच्या वीकमध्ये ते पण काही ॲड होतील. सो छान वाटली रेसिपी आणि आवडली सगळ्यांना. असेच तुम्हाला छान छान नवीन नवीन रेसिपी दाखवत राहू, वर्षात दाखवत राहील गावाकडचे सिम्पल रेसिपी, घरगुती रेसिपी. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, see you, bye bye.
bye.